Hi guys, welcome back to my YouTube channel. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आज आपण आलेलो आहोत सांदन दरी या ठिकाणी आणि आम्ही रात्रीच आलेलो होतो. या ठिकाणी टेंट लावलेला होता, मुक्कामी होतो आणि आता सूर्याचा उदय झालेला आहे. हे बघा, तुम्हाला आता या ठिकाणचा व्ह्यू दाखवतो.
हो ना, थोडासा सूर्याच्या अगोदरचा, नंतर सूर्योदय होता वेळेस.
हे बघा समोर रतनगड, हे सांदन दरी, आपल्याला जायचं तिकडे. हे आमचे सर किशोरदा
गुड मॉर्निंग गाईज.
आणि इकडे ओळखता का तुम्ही? हे बघा,
हाय गाईज,
माझ्या पब्लिकसाठी काहीतरी
तुमच्या पब्लिकसाठी हेच सांगेल की एकनाथ दादाचा खूप छान व्हिडिओ असतात, तर जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर पण करा आणि नवीन जे कोणी असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून काय सांगू, काय नाही, बस
काहीतरी काहीतरी
अजून काहीच नाही गाईज, बस सपोर्ट करा, अजून काय.
हां बस, okay, thank you
Welcome.
guys. या बाजूला बघा, आलंग मलंग कुलंग नवरा नवरी आणि कळसुबाईचं शिखर असे सह्याद्रीचे पर्वतरांग.
देखील आलू पिंपल आहे.
या साईडला इकडे घाटघर आहे, कोकणकडा. तर चला गाईज, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
कोकणकडा म्हणजे. गुड मॉर्निंग गाईज. हे बघा, इथे आमचा नाईट टेंट होता. तर इथे आता जाण्याची तयारी करतो आम्ही. आम्ही आता इथे पुढे sandan दरी या ठिकाणी जाणार आहे बघण्यासाठी. आम्ही कालच आलो होतो, नाईट टेंट होतं इथे आमचं. तर आता इथे आम्ही पुढे जाण्याची तयारी करतोय, पॅकिंग चालू आहे आमची. तर पुढे तुम्हाला पाहायला मिळेलच, तर पुढे व्हिडिओ बघा तुम्ही.
तर गाईज, आता आम्ही फ्रेश होऊन सांदणदरीच्या दिशेने निघालेलो आहोत.
हाय.
बोल.
हाय. तर गाईज, आता आम्ही चाललोय बघ बघण्यासाठी सांद
सांधण valley का
Sandan Vally, vally दरी, एक vally म्हणजेच दरी.
तरी तरी सांगितलं तर चालेल, दरीच आहे.
सांदनदरी सांग.
सांदणदरी बघायला चाललोय, पण किती लांब आहे काय माहिती. नुसते मला फसवून फसवून घेऊन जातात दहा पाच मिनिटं करत करत, आणि एवढं चालवलंय मला त्यांनी कधीपासून, काय सांगू.
सर, आपलं आपण कधी आलेलो आहात का या ठिकाणी?
नाही, मी फर्स्ट टाइम आलोय बाबा.
म्हणजे हां, या ठिकाणचा पण फर्स्ट टाईम आहे
मी पण पहिल्यांदाच आलो या ठिकाणी.
पूजा आहे ना, पूजा
आणि मी तीन ते चार वेळेस आलेलो आहे, पण मी यांना अजून सांगितलं नाही का किती अंतर जायचं आहे ते.
काय
फिरून आले असं.
तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
ना आमच्या सर, आमच्या माथेरानला असंच जंगल आहे ना, एकदम दाट जंगल.
येस, एकदम दाट जंगल आणि थंड हवा ठिकाण आहे. आणि माथेरानमध्ये
हा, आणि सेम फिलिंग.
सेम
सेम फिलिंग आहे, पण
हा
फिलिंग इथं पण तीच वाटते आणि
माथेरानची माती वेगळी आहे,
हा आमच्या माथेरानला माती फक्त लाल आहे, बाकी सगळं ओके.
लाल आहे.
झाड म्हणजे सेम सेम
बाकी सगळं सारखंच आहे.
हां, सर पण माथेरानला जाऊन आले, त्याच्यामुळे त्यांना पण माहिती.
सेम, काहीच फरक नाही. तर सर एकदा नाही तर सर खूपदा
हां,
नाही, मी
नाही आले माथेरान.
तर गाईज, आता या गेटमधून आम्ही मध्ये एंट्री मारतोय. कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य, सांदणदरी, sandan vally प्रवेशद्वार.
तर या गाईस, आणि इकडे आल्यावर एक रूल फॉलो करायचा आहे, ते म्हणजे कचरा कुठेच टाकायचा नाहीये, सगळीकडे कचरा कुंडी आहे.
हां, हा कचरा कोंडे प्रत्येक ठिकाणी.
तर तुम्ही पण कधी येत असाल तर इथे थोडे काय रे जबाबदारीने, आपापल्या जबाबदारीने परिसराचा काय करा,
हां हां, प आपल्या परिसराची काळजी घ्या आणि आपला परिसर स्वच्छ ठेवा.
काळजी घ्या. गुड, राईट. कारण इकडे कुठेच तुम्ही बघाल तर कुठेच प्लॅस्टिक वगैरे कुठेच दिसत नाही, खूप स्वच्छता आहे. त्यामुळे कचरा नेहमी कचरकुंडीतच टाका.
खूप चांगली सोय केली आहे सगळ्या गोष्टी.
Come on come on let's go guys.
वा,
तर गाईज इकडे या,
हे बघा गाईज, सांदणदरी
तुम्ही बघू शकता अशी दरी आहे, पण इकडे आतमध्ये जातात की नाही जात मला नाही माहिती.
जातात तिथ आता पाणी असेल खाली, पण तिथपर्यंत आपण जाऊ शकतो.
हा, आणि मग ही दरी जर वरून बघायची असेल तर कुठून जावं लागेल?
या बाजूनं पाठीमागं, हा या बाजूनं सरळ वरतून.
त्या साईडने. ठीक आहे गाईज, पण जिथे जाता येईल तिथपर्यंत आम्ही चाललोय, कारण आता एवढ्या लांब आलोय तर बघायलाच पाहिजे ना गाईज.
हां,
तर कमॉन.
हे बघा गाईज, किती अवघड ठिकाण आहे उतरण्यासाठी या ठिकाणी.
गाईज,
हळूहळू उतर.
हॅलो गाईज, बघू शकता तुम्ही.
हे आमचे कॅमेरामॅन,
हाय गाईज, आम्ही आता पुढे जाऊन फोटो काढणारच आहे अजून पण.
कसं वाटतंय?
भारी वाटतंय, पण बघा तिथं कसं येण्यासारखं काहीच नाहीये, बट तरी आली. आणि प्लस माझ्याकडे सँडल आहे ना, त्यामुळे मला चालता येत नाहीये गाईज, बट ओके.
हां हा, या हळू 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 हळू.
आता आमच्या सरांची
बोल बोल.
खूप खतरनाक रस्ता आहे.
सर हळूच उतरा फक्त. ठीक आहे, बोल.
तर गाईज, या पाण्यामध्ये तुम्ही मासे बघू शकतात, पण आमच्या इकडे याला मुऱ्या बोलतात आणि यांच्याकडे काय बोलतात काय माहित, पण बघा किती आहेत, पूर्ण भरलंय तिकडून. वा, आणि पाणी एवढं थंड आहे ना, बाबा बाबा थंड आहे मग.
थंड आहे,
तर चला गाईज, फॉलो मी, पुढे पण आपल्याला बघायचं. हे गाईज, आम्ही वरून इथपर्यंत आलेलो, बट इथे विषय काय आला, इथे खाली पाणी आहे ना, त्यामुळे पुढे जायचं की नाही?
जायचं पाण्यातून जावं लागलं आता.
तर गाईज, आता आम्हाला इथून पाण्यातून जावं लागणार आहे आणि पाणी एवढं खोल आहे की माझ्या इथपर्यंत येईल
आणि खूप थंड पण पाणी आहे.
हां.
आणि थंड पण आहे खूप. तरी बघू आम्ही जाण्याचा प्रयत्न करू, कारण आता एवढं तर इथून जावं लागेल इथून इथून इथून. तर गाईज फॉलो मी. तर गाईज बघू शकता इथे खूप पाणी आहे, पण तरी एकनाथ दादा चाललाय तिथून आणि आम्हाला पण तिथूनच जायचंय.
चला गाईज, फॉलो मी.
यस. आणि आता किशोर दादा पण चाललाय त्याच्या पाठी, फॉलो करत त्याला.
यार किती पाणी आहे बाबा, वाटच लागलं.
हे बघा काय आता पाण्यामधून आम्ही येतोय या साईडला.
आणि हे मला पण ट्राय करायचं होतं, बट नाही करणार कारण मी घाबरते.
हा, तर गाईज बघू शकता आशिया खंडातील सर्वात दोन नंबरची खोल दरी सांदन दरी.
खूप तिकडे नाही का, अजून पुढे किती पुढे जायचंय
हे पूर्ण भरपूर लांब आहे खाली शेवटच्या टोकापर्यंत.
आणि नुसतं असंच बघत जायचंय
हा, पा पाणी खोल लागलं का आपण रिटर्न यायचं,
परत तिथून पाण्यात चालत जायचं.
आणि नुसतं हेच बघत जायचंय.
नुसतं असंच सीन आहे. हा
अरे मग कशाला एवढं चालतंय नुसतंच असंच आहे तर.
हा मग खोलीचा अंदाज घ्यायला नको का, किती खोल आहे ते पाहिलं नको?
मी काय म्हणते सर, असंच असेल हे बघण्यासाठी, मग तिकडे जाऊन काय उपयोग आहे आपला?
नाही ना, खाली
एवढं खोल आहे तर आम्ही पण कसं जाऊ, तर दिसतच असेल खूप खोल आहे, त्यामुळे जाणं शक्य होत आहे की नाही होते आमचं, बट इच्छा आहे ट्राय करावं.
तर लय खूप वंड पाणी आहे, खोल खूप खोल आहे. बघू शकता तुम्ही तिथे चाललेत ते बहुतेक. आणि पुढे
<laughs> इच्छा आहे ना सर?
यस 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 लय खोल आहे, बघू शकता तुम्ही.
<laughs> खरंच खूप खोल आहे.
ते गेले, त्यांची त्यांच्या मनात खूप भीती असेल.
म्हणजे आम्ही इकडून वरून बरोबर आलो गाईज, बट इथे समोरून आम्हाला काहीच जाता येणार नाही, बट ट्राय ट्राय करायचंय आम्हाला ते.
आणि पाणी पण खूप थंड आहे.
हम जरूर जाएंगे.
जरूर जाएंगे, चलो आगे बढ़ते रहो. आता एवढ्या लांब आलोय तर चला बघूनच जाऊया. तर काय चला आम्ही पण आता ट्राय करतोय, तर चला सोबतच जाऊया आपण चौघं पण. व्हिडिओ नाही आला तरी चालेल इथला.
येस येस येस
व्हिडिओ माझ्याकडे माझ्याकडे द्या, व्हिडिओची जिम्मेदारी माझी, पाण्यातून काढायची.
हा ओके गाईज, तर चला आता आम्ही चालू इथून.
जिम्मेदार नाही, कॅमेरा ठेवा.
थोडं रिस्की आहे पण आम्हाला रिस्कीच करायला आवडतं, तर
हां,
मस्ती तो बनता है लेकिन.
चला. तर गाईज मी पण आता ट्राय करते, जसे की ते समोर दिसत असेल त्यांनी पण ट्राय केलंय आणि आम्ही पण ट्राय करतोय.
माझा मोबाईल माझा मोबाईल सरांकडे सरांकडे.
आधी आणि
Mobile mobile
sir, ही जबाबदारी तुमची. ओके.
guys, mobile खिशात बरं झालं, लक्षात आलं नाही तर
आणि आणि ऐका, त्याच्यामध्ये तुमचं सामान द्या.
निम्मा भिजला.
लय थंड आहे.
त्यांना काय वाटत?
आई शपथ, आता गेली.
गाईज, खूप थंड डायरेक्ट
ये ये डायरेक्ट डायरेक्ट चालत चालत.
खूप थंडी.
मी आहे ना, टेन्शन घेऊ नको.
अरे थांबा.
हळू हळू हळू,
इथं खोल आहे समोर आता.
थांबा बाबा, थंडी.
खूप थंडी बाई बाप.
बापरे, एवढे गार, किती थंडी. कसं वाटतं तुमचा अनुभव सांगा. ताई, ताईचा अनुभव सांगा.
एकदम भारी अनुभव. ताई माग नसते बघत,
बापरे,
एवढा थंडी आणि एवढं
ताई माग नसते बघत पलटून आता.
बापरे, कसं वाटतंय?
या.
या या, सावकाश या. आणि इथं थोडं बरं.
करंट आहे डायरेक्ट करंट.
हॅलो, बापरे.
गाईस गाईस, मी इथं गोरी दिसते ना? बघा आम्ही किती पाठी खोल आहोत.
हा,
दादा, पाठी दाखव, पाठी किती खोल आहे.
हे बघा, कुठं कुठे गेलं?
इकडे इकडून इकडून.
हा,
कसं वाटलंय?
हे बघा, हे बघ,
आणि एवढे ग- थंडी आहे ना, खूप म्हणजे खूपच.
छातीच्या लेवल इतकं खोल पाणी आणि खूप थंड आहे.
आणि आमच्या अजून आमच्या सरांचं आगमन झालेलं नाहीये, तर आता आमच्या सरांचं आगमन होतंय, तर आतुरतेने सगळ्यांनी वाट बघा. Sir come on
Sir, come on, I am waiting.
come on. कसं वाट ए! कसं वाटलं सांगा काय?
कसं वाटलं? बापरे, खरोखर sandan vally म्हणजे अं, एक बर्फाचं ज्या पद्धतीने आपण बर्फात आंघोळ करतो त्याही पेक्षा वेगळा अनुभव.
हा, जास्त हा आणि खूप थंड.
खूप थंड पाणी आहे आणि आंघोळ करून आम्हाला खूप फ्रेश वाटलं, कारण आम्ही
हा,
पण हे पोरीने आंघोळ नाही केली.
मग काय केलं? साहित्य घ्या तर काय जा
ते पण दाखव साहित्य कसं घेऊन येते तिकडनं.
त्या याच्यातून अंदाज. आणि आम्ही खूप वरून आलोय, तिथे दिसतच असेल, तिथून एवढा खालून आलोय, अजून पुढे जायचंय आम्हाला.
बाबा कसली एन्जॉय. ए वॉच कुठे आहे?
वॉटरप्रूफ आहे.
वॉच माझी पण वॉच होती कुठेतरी त्याच्यामध्ये बघ. नाही बॅगेत ठेवली वाटतं.
वाच आहे का?
नाही नाही
काहीच नाही.
Okay thank you. तर गाईस चाललोय आता मी पुढे आणि नशीब चपली आम्ही वरतीच ठेवल्यात. बघूया आता पुढे काय बघायला भेटतं काय नाही बघत बघायला भेटत ते, पण खूप छान वाटलं. आणि एवढा सकाळी सकाळी एवढ्या थंड पाण्यात आंघोळी, हा हा हा. हम्म तर इकडून येतात ते बाकीचे, आम्ही मी चालले पुढे, तुम्हाला दाखवणार आहे ते साधन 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 दरी काय बोलतात मला पण नाही माहीत. sandan dari ते किती खोल आहे ते तुम्हाला पण सांगितलं मग अशी व्हिडिओमध्येच, पण पुढे कसं काय आहे ते माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पहिल्यांदा बघायला भेटणार आहे. तर चला. आणि पण काय तिकडे बघा नुसतं असंच आहे, मग करायचं काय तिकडे पुढे काय आहे? तरी जातो यांच्या भरोश्यावर चालले मी, यांच्या भरोश्यावर यांच्या भरोश्यावर चालले. चला तर गाईस तुम्हाला इथे दिसतच असेल जसं की नाही का उकळ असतो भात कांडायचं, सेम तसंच इथं नॅचरली झालेलं आहे, इथे बघू शकता.
वेट, मी खाली आलो, जाऊन दाखवतो.
आणि एक नाही तर दोन, म्हणजे ह्याच्यामध्ये भात कांडायचा आणि ह्याच्यामध्ये नाचणी नाचणी ह्याच्यामध्ये नाचणी ह्याच्यामध्ये भात.
हा,
तर बघा सेम, फक्त ते हेच पाहिजे, त्याला काय बोलतात मुसळ मुसळ असं असं करायला पाहिजे.
मुसळ मुसळ
तर काय आता आमची इथे एंड होणार आहे, बघू शकता, कारण हे शेवटचं काय रे शेवटचं टोक आहे, तिथंच आम्ही एंड करणार आहे.
टोक दरीचं.
इन पॉइंट
पण तुम्हाला एंड पॉइंट आहे इथे, तर मी तुम्हाला एंड दाखवते. तर चला गाईस, एवढं चालत आलो ते एंड बघायलाच पाहिजे, नाहीतर उपयोग नाही. हा ब्रो
हे गाईज, ही खालचं नजारा बघा.
हलताना जरा इथून दाखवायला कमॉन.
उधर से आया मैं.
तर गाईस दिसतं का इथे खाली तुम्हाला? अजून पण खोल दरी आहे इथे खाली, बट आम्ही किती वरून आलो. आणि वरती बघा, वरती
हे बघा,
इथून इथून असं आलोय, इथं पण दिसत असेल किती वरती. आणि वरती इथे गेट आहे, तिथून आपण खाली दरी बघू शकतो. आणि गाईज मी रोज युट्यूबला व्हिडिओ बघायची या, बट आता माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील खोल दरी, ज्याच्यात मी आहे उभी. <laughs> तर बस अजून काय आहे, काहीच नाही अजून आम्हाला खाली. आणि सर समजा आपण इथूनच सरळ असं खाली गेलो तर कुठे जाणार?
मुंबई.
मुंबईला जाणार इथून?
मुंबईला जाणार डायरेक्ट तुम्ही? हां हां, जायचं का? आहे का तयारी?
नाही
ते बघ, ते प्रॉपर माणसं बसलेले आहेत, त्यांना विचार.
नसेल त्यांना नाही माहित.
दादा खाली कुठं जातं डायरेक्ट? हे पाणी ठाणे बघितलं?
ठाण्याला
मुंबई सांगा.
ठाणा जिल्हा.
म्हणजे मी ठाण्याला जाऊ शकते काय इथून?
हा.
इथून अशी सरळ चालत गेली ना तर जाऊ शकतेच नक्कीच ठाण्याला.
हो,
मग ठाण्यापासून जाऊ शकते मी आमच्या माथेरानला.
माथेरानला. हां,
तर छान वाटलं इथे येऊन. बट मला ना ते असं वरून बघायचं होतं, कारण मी जेवढे युट्यूबवर व्हिडिओ बघितले त्या सगळ्या अशा वरूनच होत्या, खालून असून आज म्हणजे असं कोणीच दाखवलेलं नव्हतं. काय तर तुम्ही कुठून आले?
मी सामरसचा इथलं गाईड आहे.
गाईड आहे, गाईडची थोडी माहिती, थोडी माहिती
गाईड गाईड हां
तर ऐका ना, मला ना थोडीशी तुम्ही माहिती द्याल का इथली? म्हणजे मी फर्स्ट टाइम आले इथलं, मला काहीच माहिती नाही.
इथली. अच्छा अच्छा,
बस गुगलवर माहिती घेतली, पण गुगलची माहिती आणि तुमची माहितीमध्ये फरक असतो, बरोबर?
बरोबर बरोबर.
तर तुम्हाला जेवढं माहिती असेल तेवढे सांगा ना मला, म्हणजे आमच्या ऑडियन्सला पण, जे माझे ब्लॉग बघतात ना
आणि मग बाकीचं.
हां, अच्छा अच्छा.
त्यांना थोडी माहिती द्या.
तर ही करू सुरू.
हो करा
हा करा.
ही आशिया खंडातली दोन नंबरची vally आहे, एक नंबरची चिनले आणि ही दोन नंबरची. इथे रॅपलिंग, कॅम्पिंग हे ॲक्टिव्हिटीज चालत असतात नाही का. तर याचं बेसिक जे आहे ते माउंट एव्हरेस्ट किंवा हे माउंट आबू अशा ठिकाणी याचं बेसिक ट्रेनिंग होत असते. याच्यासाठी जे सामान लागते ते सगळं आमचे मुंबईचे नंदू चव्हाण म्हणून आहेत, हे पुरवत असतात. हे जे असे बेसिक बेसिक गोष्टी आहेत, हे सगळं ट्रेनिंग घेतल्याशिवाय इथं कोणतीही गोष्ट अलाउड राहत नाही. इथे बरेचसे असे गाईड आहेत आणि इथे येणाऱ्या पर्यटकांना खूप या व्हॅलीचं आकर्षण आहे. इथे आजूबाजूला रतनगड आहे, त्याच्यानंतर ए एम के असं treck होतो, sandan vally, रतनगड असं भरपूर फिरायसारखं आहे. भंडारदरा ठिकाण धरण आहे, हे असं भरपूर आहे. तर इथे नक्कीच तुम्हाला येऊन हे आवडलं असेल आणि रो रोजगार खूप इथं मिळतो या गोष्टीमुळे असं सगळं.
हो, खरंच खूप आवडलं. तर तुमचा नंबर आम्ही स्क्रीनवर दिला तर चालेल का? कारण ज्यांनी ज्यांनी कोणी रेफरिंगसाठी आले तर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि प्लस माहिती पण भेटेल.
चालेल ना, काय अडचण नाही, काय हां काय अडचण नाही. माझं नाव पंढरीनाथ बांडे, माझं नाव पंढरीनाथ
हां, काय नाव ना?
आणि बाकीच्या टीम बाकीच्या टीमची पण भेटेल.
बांडे
आणि या टीमला पूर्ण त्यांनी गायडन्स केलेला आहे.
आणि हा माझ्यासोबत पुण्याचा ग्रुप आलाय असं.
मग त्यांचा अनुभव थोडा थोडा,
आणि तुमचा अनुभव कसा वाटला?
हा सर, कसं वाटतं तुम्हाला एक्सपिरियन्स?
म्हणजे गायडन्सचं कसं आणि तिथे आल्यानंतर काय वाटलं?
हां, काय वाटतंय?
<laughs>
पंढरीनाथ सरांचं गायडन्स अतिशय उत्तम. रॅपलिंग व्यवस्थित करता आलं.
वा
दोनशे फूट खाली उतरलो आम्ही, काही त्रास नव्हता आणि एक थरारक अनुभव म्हणायला काही हरकत नाही.
वा वा वा,
वा वा वा, छान.
छान, खरंच छान.
सर बोला तुम्ही.
सर बोला.
सर
सकाळी सहा वाजता साम्रद गावात पोचलो आहे आणि जातीने पंढरीनाथ आम्हाला घ्यायला आलेले होते देवळाच्या इथे.
अरे वा,
गेल्यानंतर घरी त्यांची आमची सगळ्यांची छान सोय केली. गरमागरम पोहे, दोन वेळा चहा
अरे वा वा
वा
आणि छान सोय केलेली आहे.
वा, खूप छान. नाईस.
तुम्ही सुद्धा प जर का सांदण व्हॅलीला येणार असाल तर नक्की पंढरीनाथ यांना कॉन्टॅक्ट करा.
माझा नंबर घेऊन जा, नेक्स्ट टाइम तुम्हाला देऊ.
आम्हाला खूप मजा येते. रॅपलिंगचा एकशे ऐंशी फुटाचा थरार आत्ताच आम्ही अनुभवला
वा,
वा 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 वा,
पंढरीनाथ यांच्या मदतीने. आता आम्ही सांदण व्हॅलीच्या मुखापर्यंत जाणार आहोत आणि शक्य झालं तर पूर्ण करू, नाहीतर याच मार्गे परत येणार आहोत.
ओके, नक्की.
येस, नक्कीच.
जय महादेव
हरे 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 हरे
महादेव, छत्रपती शिवाजी महाराज के जय, भवानी जय भवानी, हर हर.
सर, तुमचा अनुभव सांगितला नाही तुम्ही.
हा सर,
सरांचा अनुभव अतिशय सर सर सरांचा अनुभव.
हा सर.
तुमचा अनुभव थोडासा.
अनुभव मा अनुभव चांगला आलेला आहे आणि मला चांगला आवडलं पण.
सर पासष्ट वर्षाचे आहेत.
अच्छा,
एकदम बेस्ट ट्रिप चांगली चाललेली आहे. अजून पुढं बी चांगली जाणार.
हो नक्कीच. तर
Thank you sir. Sir नाव काय आपलं?
माझं नाव मनोहर छाबरिया, पुण्यावरून आले.
हा. युट्यूब चॅनल कोणतं म्हटलं?
तर गाईज आता परत आम्ही आलोय.
आता आम्ही गाईस तर ती आम्ही खोलदरी बघून परत चाललो इकडे वरती. तर बघू शकता आम्हाला परत पाण्यामध्ये जावंच लागणार आहे इकडे. मग अशा आम्ही इथूनच खाली गेलेलो, खाली तुम्ही बघितलंच. आता परत आम्ही इकडे आलोय आणि आम्हाला परत जाणार आहे पाण्यामध्ये.
मग आता वस्ती
आणि तुम्ही एवढं खाली पकडला होता
हा मग दुकान असतंय ना.
काय?
वापस जायचं संध्याकाळी.
आणि इकडे खाली, एवढं खाली, बापरे.
बापरे. तर गाईज हे बघा, या मावशींचं खाली दुकान आहे लिंबू पाणी. इतक्या खाली जातात ते, इतकं उघड ठिकाणावरून.
तर तुम्ही बघितलंच असेल इकडे किती खोल दरी, तरी त्या मावशी एवढं सामान घेऊन चालले तिकडे. तर चला आता हे देखो इधर से हमने पूरा पार कर दिया है नीचे से खूप खाली गेलेलो आम्ही, तुम्हाला माहिती आहे.
ते घे ना ते.
तर चला एकनाथ दादा तू पुढे बघ, पुढे बघूनच चाल.
हा हा आलो आलो आलो.
तर आता आता आम्ही बहुतेक नाही का आम्हाला खूप लेट झाले आणि ब्लॉग मध्ये जी माहिती पाहिजे होती ती सगळी माहिती भेटलेली आहे. तर गाईस चाललो आता आम्ही. तर आम्ही आता व्हिडिओची एंड इथेच करतो, व्हिडिओची एंड इथेच करतो. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब लवकरात लवकर करा.
तर करा कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.
तर गाईज आम्ही घरी जायला निघालेलो.
तर
तुम्हाला बघा दिसतच असेल बॅगा वगैरे इकडे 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 इकडे.
पुढे
पण आलाय आणि आम्हाला बोलतो की ते vally क्रॉसिंग असते ना, ते त्याच्यामध्ये काय रे जायचंय म्हणतो, रॅपलिंग करायची आम्हाला.
जायचंय.
तर त्यासाठी हा परत एवढा लांबून खालून,
पळत आला. आम्ही जागा आता जाणारच होतो, सेल मारणार होतो गाडीला,
हा तर त्याचं मन नाही दुखवायचं आम्हाला, म्हणून आम्ही चाललोय त्याच्या बरोबर.
परत चाललोय.
तर तुम्हाला व्हिडिओ मध्ये पुढे बघायलाच भेटेल. तर कमन गाईज चलो.
तर गाईज आता ते बाकीचे तिघे जंगल आहे गेलेत आणि आता मी एकटाच राहिलेलो आहे. आता मी जाणार आहे. तर आता बघूया कसा एक्सपिरियन्स येतोय. फर्स्ट एक्सपिरियन्स. हो दिल धक धक करत आहे.
हे बघा गाईज, sandan vally या साईडला. बोल ना गाईज.